आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? फॅनचा आवाज भरभर येतो. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आपल्या ह्या डेली ब्लॉग. तर आता वाजत आहे बरोबर सात पंधरा झालेले आहे आणि माझा आता स्वयंपाकाचा टाईम आहे. मुलांना सुट्ट्या आहे, मुलांची आता स्कूल सुरू होईल या महिन्यामध्ये आणि त्याचसाठी म्हणून मुलांची याची तयारी सुरू आहे. त्यात मुलं म्हणजे मिस्टर आणि मुलं गेले आहेत ते म्हणजे त्यांचे बुक्स वगैरे पुस्तक वगैरे घ्यायला. तर खूप महाग झालेली. म्हणजे आमच्या आमच्या वेळेस जी पुस्तकं मिळायची ते एक बुक्स कमीत कमी पाच वर्ष तरी चालायचे आणि ते पुस्तक पाच वर्ष चालायचे आणि एकमेकांची एकमेकाला आम्ही द्यायचो. नवीन असेल तर अर्ध्या किमतीला, नाहीतर असेही देऊन द्यायचे कधी कधी. तर अशा प्रकारे होतं. पण आता मात्र दरवर्षी बदलतात पुस्तक आणि दरवर्षी नवीन घ्यावे लागतात आणि त्याचासुद्धा रेटसुद्धा भरपूर असतो. पाच पाच सात सात हजाराचे पुस्तकं असतात. प्रायव्हेट स्कूलचा हाच एक आहे. आता प्रायव्हेट असो की सरकारी, सगळीकडे हाच रोना झालेला आहे. यावर्षीची बुक्स ते पुढच्या वर्षी चालत नाही आणि त्याचबरोबर ते घ्यावीच लागतात. तर इकडे आपण कुठेही कॉम्प्रोमाइज करा, पण मात्र मुलांच्या शिक्षणामध्ये नाही करू शकत, असं झालेलं आहे. तर आता आयूची जस्ट आता बुक्स आणलेली, मागेच मागच्या महिन्यात पियूची आणलेली, कारण आपल्या इकडे एक जो एक मीडियम क्लास फॅमिली वर्ग असतो त्यामध्ये कसं असतं, एक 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 महिन्याला जर दर महिन्याला पेमेंट येतो त्यानुसार आपण दर महिन्यालाच त्याची सेविंग करून ठेवत असतो आणि दर महिन्यालाच म्हणजे काय करायचं आहे समोरच्या महिन्यात किंवा आपल्याला कोणती कोणतं आधी काम आहे ते आधी करायचं असतं. तर आता मुलांची आता स्कूल सुरू होणार म्हणतात, आता जून महिना लागलेला आहे, तर मुलांची आता स्कूल सुरू होईल एकवीस बावीसपासनं. तर त्यासाठी म्हणून आता त्यांची तयारी आहे ती म्हणजे बुक्स, त्यांचे ड्रेसेस वगैरे घ्यायचे आहे. तर ड्रेस तर चालून जातात एक दोन वर्ष, पण मात्र बुक्स वगैरे चालत नाही. तर आता जस्ट आईची बुक आणली, ती जवळपास पाच ते सहा हजाराची झालेली आहे आणि पिऊची मागे आणली ती आठ हजाराची झालेली आहे. तर जसे जसे ते वाढत जाईल तसे ते दहा दहा बारा बारा हजाराची होत जातील. म्हणजे एखाद्याचं पेमेंट काय नाही, या पोरांची पुस्तकं काय, असं झालेलं आहे. तेही जो शिकतो आणि समोर जातो तो हे. तर चला <laughs> त्याचबरोबर आता प्रत्येकाची बुद्धी तर आपण सांगू शकत नाही. आणि आम्ही त्यांना म्हटलं की बघ, आम्ही आम्हीसुद्धा पास झालो आणि आम्हीसुद्धा दरवर्षी आम्ही काही पुस्तक घेत नव्हतो किंवा आम्ही आम्ही चांगल्या रीतीनेच पास होत होतो. अशा प्रकारे जर त्यांना सांगितलं, ते म्हणतात तुझा काळ वेगळा होता, आमचा वेगळा आहे, असं काहीतरी त्यांचं असतं. तर असो, त्यांच्या नशिबाने त्यांना, आमच्या नशिबाने आम्हालासुद्धा छानच मिळालं आणि त्यांच्या नशिबाने त्यांनासुद्धा चांगलंच आहे. तर चला, तो आपापला प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर आता माझा स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे आणि आता मी स्वयंपाकामध्ये तरी पण पिऊचं काम राहिलं. पिऊचे पप्पा पिऊला घेऊन गेलेले आहे, ते म्हणजे काहीतरी प्रोजेक्ट बनवायला तिला काहीतरी पाहिजे होतं, तर ते घ्यायला गेलेले आहेत. आणि मी आता स्वयंपाक करणार आहे. स्वयंपाकामध्ये आज इच्छा झाली की जस्ट मसाला भात आणि दह्याची कढी बनवायची. आमच्याकडे नॉर्मली सगळ्यांनाच आवडते मसाला भात दह्याची कढी. मी पियू आणि आयूला तर आवडतेच. पियूच्या पप्पांना फारशी आवडत नाही, पण तेही आता एकट्यासाठी काय म्हणून ते खाऊन घेतात. तर चला आता मी शॉर्टकटमध्ये मसाला भात आणि मस्तपैकी आंबट दह्याची कढी बनवू. आणि हे बघा, स्कूल सुरू झाले त्यासाठी म्हणून नवीन सॉक्स वगैरे असे आणलेले आहेत. आणि बुक्स बघा, ही जुनी आहेत, कुणाकडून तरी केलेली होती. नवीन बुक्स आयूने कुठे ठेवलेली, हे बघा इथे आणली आहे. थोडी ही फक्त बुक्स आहे आणि त्याचे पुस्तक वगैरे कुठे ठेवले तरी आहेत. आयूने मला वाटते वरती कुठेतरी पुस्तक वगैरे ठेवून ठेवलेली असेल, नाही सॉरी आहे इथे, मी तुम्हाला दाखवते, माझंच लक्ष नव्हतं. तर हे जुनी आहेत जे मी माझ्या फ्रेंडकडून, उन्हाळा होता म्हणून तिच्याकडून आणलेली होती, कारण तिची मुलगी आयूच्या एक वर्षासमोर आहे आणि आता आयु त्याच क्लासमध्ये गेला, त्याच्यामुळे म्हटलं चल जेवढे दिवस घरी आहे आयु तेवढे दिवस त्याला वाचवून घेते आणि त्यानंतर स्कूल लागली की तर मग नवीन घ्यायचेच असतात. तर हे बघा, हे आत्ता आणलेली आहे जस्ट बुक्स नवीन आयूचे, हे नवीन कोरे आहेत. हे बघा, हे आहेत आयूचे बुक्स. एक एक बुक्स पाचशे पाचशे हजार हजार रुपयाचे आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला हे बघा, हे आयूचे बुक्स आहेत नवीन, हे जुनी आहे आणि हे बघा या सगळ्या नवीन बुक्स आहेत, बॅग्स वगैरे आहेत. तर चला मी आज बनवणार आहे. आता जस्ट त्यांनी सामान आणलं ते इथे ठेवलेलं आहे आणि कुकर ठेवलेला आहे. मसाला भाताची मसाले भाताची तयारी सुरू आहे. बघा मस्तपैकी तांदूळ हा. तर अशा प्रकारे मी मसाला भाताची तयारी करून ठेवलेली आहे आणि आता जस्ट स्वयंपाक बनवून घेते. यांनी मुलांचे पुस्तकंसुद्धा आणले, त्याचबरोबर थोडंसं सामानसुद्धा आणलेलं होतं, म्हणजे भाजीपाला भाजीपाला नव्हता. किराणा तर आम्ही दर महिन्यातच म्हणजे आपण घेतच असतो, त्याच्यामुळे किराण्याचं काही नसतं, एकदा आणला की झालं. भाजीपाला मात्र दोन चार दिवसाचा लागतो. आणि आता आपले ने डेली ब्लॉगच आहे, तर तुम्हाला कसे वाटतात तुम्ही नक्की सांगत चला. तर चला आता आपण करून घेऊया स्वयंपाक.
एकदम.
बर, मग स्टॅपलर मार.
रात्रीचे साडेनऊ. का कडक आहे?
पेपर
प्लास्टिकचा पेपर लावत आहे का?
पाहू दे.
मी लावून देऊ का?
नाही तर सेलोटेप म्हणजे काय आपण सोडून देत आहे का?
हा, हे बघ ना.
हां,
सोडून देते.
तर त्याला स्टॅपलर मार ना, एक एक
हा कडकवाला आहे, याला स्टॅपलर मारून लागला.
माझा नरम आहे पा हात लावून.
स्टॅपलर मार नाही ते. आणि हे लवकर फाटते, असे नाही आणायला पाहिजे, तर नरमवालेच आणायला पाहिजे होते.
हा तो नरम आहे.
का म्हणून तुम्ही आणले?
नव्हते त्याला.
आम्ही त्याला खोलून पाहिलं का आम्ही त्यानं पॅक दिलं.
असं हातानं समजत नाही का असं?
अगं त्याच्यावरती कवर होता.
पॅक होता तो.
वरती आहे. जे इथे माझं ड्रॉइंग शीट आहे ना.
स्टॅपलर चालू आहे का चांगला? हा, स्टॅपलर
हम्म.
स्टॅपलरनं
करून पाहतोय.
तर अशा प्रकारे बसला आयु कवर लावत बुकांना आपल्या. आणि तो आज पहिल्यांदा त्याच्या बुक्सला कवर लावत आहे, नाही तर एरवी तर पियूस लावून देते आणि त्याचे पप्पा. तर मलाही काय बरोबर फुला बुकांचे कवर जमत नाही. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. तर आता इथे आयु कसा बसा का होईना पण त्याने एक छानपैकी कवर लावलेला आहे. थोडासा त्याचा चुकला पण छान लावला. आणि सोबत पियू आपला काहीतरी प्रोजेक्ट करत आहे.